वरणगे येथील गेल्या 2-4 दिवसात 7 ते 8 शेतकऱ्यांच्या गायी लाळ खुराक या रोगाने मृत्यू झाला असून यांच्याकडे पशुवैद्यकीय आणि गोकुळ दूध संघाच्या डॉक्टरांनी तातडीने लक्ष देणे गरजेचे आहे. वरणगे गावचे शेतकरी आणि शून्यातून विश्व निर्माण करणाऱ्या सौ प्रशांती तानाजी पाटील यांनी सांगितले, आमच्या गाईला गेले 2-3 दिवस झाले ताप आणि तोंडातून फक्त पाणी पडत होतं. मी थोडा औषध उपचार केल्यानंतर थोडी माझी गाय कव्हर झाली, पण माझ्या वरण गावातील काही शेतकऱ्यांच्या गायींना असाच ताप येऊन 7 ते 8 गायींचा मृत्यू झाला असून शेतकरी वर्गाचे यामध्ये बरेच नुकसान झाले असून याच्याकडे गोकुळ दूध संघाने लक्ष घालून ज्या शेतकऱ्यांच्या अचानक मरण पावलेल्या गायीच्या मालकांना नुकसान भरपाई देणे गरजेचे आहे. एकतर पशुपालन उत्तम व्यवसाय अडचणीत असताना पशुखाद्याचे दर भरमसाठ आणि गायीच्या दुधाला दर नसल्यामुळे हा व्यवसाय 100% अडचणीत आहे. याची दखल घेऊन Kolhapur जिल्हा दूध गोकुळ संघ यांनी या शेतकऱ्यांना तातडीची मदत देणे गरजेचे आहे. वडणगे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके.